नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पोलीस हवालदार प्रकाश भालेराव यांना मिळालेल्या गोपनीय बातमीनुसार नाशिक शहर आणि नाशिक ग्रामीण हद्दीतून हद्दपार केलेला इसम मयूर अनिल जानराव हा सम्राट गार्डनजवळ भीमनगर, जेल रोड, नाशिक रोड परिसरामध्ये वावरत असल्याची माहिती मिळाल्यामुळे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री विद्यासागर श्रीमणवार यांच्या सूचनेप्रमाणे सम्राट गार्डन, भीमनगर, जेल रोड येथे सापळा रचून हद्दपार मयूर अनिल जानराव, वय वर्ष एकवीस, राहणार साळवेचाळ, शेलारमळा, जेल रोड, नाशिक रोड याला ताब्यात घेऊन पुढील कारवाईसाठी उपनगर पोलीस ठाणे येथे वर्ग केलाय. ही कामगिरी वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमणवार यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार प्रकाश भालेराव, शंकर काळे, गुलाब सोनार, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, पोलीस अंमलदार सोमनाथ जाधव, प्रवीण वानखेडे अशांनी केली आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.